बोरी मंडळात अवकाळी पावसामुळे झाले नुकसान. पुसद तालुक्यातील बोरी खुर्द मंडळात दिनांक 17 मार्च 2024 रविवारी रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने बोरी खुर्द मंडळासहित बोरी मच्छिंद्र, बोरगडी, मांडवा, सांडवा, काकडदाती, कोपरा, वडसद, कारला, धनसळ, मनसळ अशा इतर गावात रब्बी पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. काढणीला आलेला गहू हा जमीनदोस्त झाला आहे, तर ज्वारी हे पीक सुद्धा आडवे झाले आहे. तसेच भुईमुंग, भाजीपाला, काही प्रमाणात हरभरा अशा विविध पिकांचे या अवकाळी पावसामुळे नुकसान झाले आहे. तसेच आणखीन 3-4 दिवस अवकाळी पाऊस राहील असा हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तरी शासनाने त्याची दखल घेऊन लवकरात लवकर पंचनामे करून झालेल्या नुकसानीचे नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.